हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती,
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
खरं तर आज हा विकासाचा विजय आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा जो दणदणीत विजय झाला, म्हणजे जवळजवळ 70,000च्या लीडनं आज माननीय साहेबांना लीड मिळालं 70,000चं. हा खऱ्या अर्थाने शिर्डी शहराचा विकास, शिर्डी मतदारसंघाचा विकास आणि सत्याचा विजय असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. आणि मी आमच्या नामदार साहेबांना, माननीय राधाकृष्ण विखे पाटलांना या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि असेच आता जवळजवळ साहेब आठव्यांदा मंत्री होणार आहे, आठव्यांदा निवडून पण आले आहेत आणि साहेबांना आता मंत्रिपद पण मिळेल अशी मी साहेबाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना अभिनंदन करतो. ते झाकण उडून दिलं, जे दहशत दहशत म्हणत होते की शिर्डी शहरामध्ये किंवा शिर्डी मतदारसंघामध्ये दहशत असेल, ते झाकण केव्हाच उडून दिलं होतं. माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे अथक असे परिश्रम यामध्ये खूप आहे. त्यांनी घर टू घर जाऊन युवक कार्यकर्त्यांशी संवाद साधून, महिलांशी संवाद साधून या विजयाचे मानकरी आपण म्हणाल तर खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे पण या विजयाचे खरे मानकरी आहे. त्यांनी साहेबांना मतदारसंघात बघून दिलं नाही. साहेबांना बाहेरचं काम असल्यामुळे, बाहेरच्या मतदारसंघात काम असल्यामुळं हा विजय हा दादांचा पण खूप मोठा विजय आहे आणि साहेबांचा तर आहेच आहे. असा साहेबांचा हा दणदणीत विजय झाल्याबद्दल मी आमच्या सर्व ग्रुपच्या वतीनं, साईच्या ग्रुपच्या वतीनं, माझ्या गोंदकर परिवारच्या वतीनं साहेबांचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.